नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, तुम्ही ज्या चॅनल म्हणजे ह्या बोर्डवर जे वाक्य वाचलेले, मराठी सारखं इंग्रजीत बोला. हो, 100% तुम्ही बोलू शकता, काही अवघड नाहीये. पहा, त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. पहिलं आहे, तुम्हाला 10 मिनिटं दररोज बोलायचं आहे. You have to speak in English every day for 10 minutes. त्यानंतरचं आहे, we have to write 10 lines every day in English. काय, 10 मिनिटं तुम्हाला दररोज, सॉरी, हां, 10 लाईन्स, सॉरी, 10 लाईन्स तुम्हाला इंग्रजीमध्ये दररोज लिहायचे आहेत. And we have to listen anything in English for 10 minutes. म्हणजे तुम्हाला 10 मिनिटापर्यंत तुम्हाला इंग्रजीमध्ये ऐकायचे, म्हणजे लिसनिंग प्रॅक्टिस करायचे. आणि त्यासोबत तुम्हाला इंग्रजीचे काही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असले पाहिजे. जसे की बघा, तुम्हाला मी वाक्यरचना देतो. मी त्याला माफी मागायला भाग पाडलं किंवा लावलं. ओके, मग आता ही वाक्यरचना तुम्ही इंग्रजीमध्ये बोलणार कसं? मग त्यासाठी तुम्हाला इंग्रजीचे काही कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचे आहेत, ते टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सच्या व्यतिरिक्त. बघा बघा कसं. आता ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय? मेकचा वापर करायचा आहे. काय, हे जो कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी तुम्हाला मेकचा वापर करायचा, पण कसं करायचं ते बघा. Make, मेड, मेड हे आहे फर्स्ट फॉर्म, हे आहे सेकंड फॉर्म आणि हे थर्ड फॉर्म आहे. आता मेकचा अर्थ एक तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कुठला? बनवणे, हा सगळ्यांना माहिती आहे. पण दुसरा एक अर्थ होतो त्याचा करणे. काय? करणे. जसे की बघा, I made mistake म्हणजे काय? मी एक चूक केली. दुसरं बघा, I think you are making serious mistake म्हणजे मला वाटतं की तुम्ही एक गंभीर चूक करत आहात. त्यानंतरची पहा, I made a few phone calls म्हणजे मी काही फोन कॉल्स केले. बघा, इथं अर्थ काय झाला याच्यामध्ये? करण्याचं आपण काय केलं? सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वापरलं, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स वापर म्हणजे मध्ये पण वापरलं. करण्याचं काय झालं? केलं. इथं करत आहात आणि इथं केलं. आता तिसरा एक अर्थ आहे त्याचा, लावणे किंवा भाग पाडणे. काय? लावणे किंवा भाग पाडणे हा एक त्याचा तिसरा अर्थ होतो. आता बघा.
आता जे एक सूत्र आहे ते सूत्र तुम्हाला लिहून देतो आणि मग त्या सूत्रानुसार तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. पण कुठली? ह्या तिसऱ्या अर्थाची. बघा, त्याचं सूत्र तुम्ही लिहून घ्या, वाटलंच तर पाठ करा, त्याच्या वाक्यरचना बनवा. बघा त्याचं सूत्र, तुम्हाला सुरुवातीला काय घ्यायचंय? सब्जेक्ट, नंतर मेकचा यूज करायचा आहे, काळानुसार तुम्हाला ते चेंजेस करायचे. नंतर आहे कर्त्याची द्वितीया, कर्त्याची द्वितीया, नंतर काय क्रियापदाचं पहिलं फॉर्म, नंतर आहे ऑब्जेक्ट. जसं की बघा आय, आता हे मी त्याला भाग पाडलं म्हणजे कुठला काळ आहे? Simple past tense. I made, कर्त्याची द्वितीया, त्याला म्हणजे हिम, I made हिम. नंतर काय क्रियापदाचं पहिलं रूप, पहिलं रूप अपोलोजाइज म्हणजे काय की मी त्याला माफी मागायला भाग पाडलं. आता ह्याला तुम्ही ही वाक्यरचना एका दुसऱ्या पद्धतीने पण म्हणू शकता. I told him to apologize, मी त्याला माफी मागायला सांगितलं. बघा फरक आहे दोन्हीमध्ये, भाग पाडणं आणि लावणे, हे की नाही? माफी मागायला लावलं, एखादं तुम्हाला लावते आणि एखादं तुम्हाला सांगते. आलं का लक्षात? भाग पाडते म्हणजे काय, तुमच्यावर फोर्स होते आणि एक तुम्हाला फक्त सांगते. त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला हा वाला प्रकार वापरायचा आहे. पण ज्यावेळेस जर तुम्हाला भाग पाडलं किंवा मागायला लावलं, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय, हा वाला प्रकार वापरायचा, म्हणजे I made him apologise. बघा खूप सोपा कन्सेप्ट आहे, हे सूत्र लक्षात घ्या, या सूत्रानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा. आता बघा काही वाक्यरचना अजून घेऊ आपण, जसे की बघा अजून एक कन्सेप्ट आहे याच्यामध्ये, हे लक्षात आलं तुमच्या, लिहून घ्या. त्याच्या काय वाक्यरचना बनवून मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा त्यानंतरचा अजून एक कन्सेप्ट आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. Do make him study, do make him study. आता बघा तुम्हाला आधी हे समजून घ्या, do come ही एक तुमची वाक्यरचना आहे. डू म्हणजे काय करणे आणि कम म्हणजे काय येणे. करणे येणे असा त्याचा अर्थ होईल का? नाही होणार. तर मग do come म्हणजे काय याचा अर्थ आधी समजून घ्या. नक्की या, अवश्य या, जरूर या. म्हणजे तुम्ही काय केलंय, ह्या डू नंतर जे वर्ब येतं त्याला तुम्ही काय केलंय, इन्सिस्ट केले त्याला, तुम्ही नक्की या, अवश्य या. आता do make him study म्हणजे तू जरा त्याला अभ्यास करायला लाव, आपण म्हणतो ना की जरा त्याला अभ्यास करायला लाव, जरा त्याला ते काम करायला लाव, त्यावेळेस तुम्हाला काय हा वाला कन्सेप्ट वापरायचा, म्हणजे do make him study, जरा त्याला अभ्यास करायला लाव, अशा वेळेस तुम्हाला काय हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. आता तुम्ही जो आधीचं पाहिलं होतं वाक्यरचना, मी त्याला माफी मागायला लावली किंवा भाग पाडलं, आता ते काळानुसार बघा तुमचं कसं चेंज होतं. I will make him apologize, म्हणजे मी त्याला माफी मागायला भाग पाडीन किंवा लावीन. आता एखादा जर तुमचा क्वेश्चन असेल, जसं की बघा, did he make you a sorry did he make you write a letter? बघा, did he make you write a letter हे सिम्पल पास्ट टेन्सचा काय वर्बल क्वेश्चन आहे, म्हणजे त्याने तुम्हाला पत्र लिहायला भाग पाडलं किंवा लिहायला लावलं का? काय वर्बल क्वेश्चन आहे, म्हणजे त्याने तुम्हाला पत्र लिहायला भाग पाडलं का किंवा त्याने पत्र लिहायला तुम्हाला लिहायला लावलं का? बघा, त्यावेळेस हा वाला प्रकार वापरायचा आहे. नंतर बघा, डब्ल्यूचे असेल तर what do, बघा, what does he make you write letter? तो तुम्हाला काय पत्र लिहायला, सॉरी बघा, तो तुला काय पत्र लिहायला भाग पाडतो किंवा पत्र लिहायला लावतो, बरोबर का? म्हणजे बघा, तो तुम्हाला काय पत्र लिहायला भाग पाडतो का लावतो, अशा वेळेस तुम्हाला काय हा वाला म्हणजे वॉटचा कन्सेप्ट तिथं वापरायचा आहे. बघा, खूप सोपा कन्सेप्ट होता. नंतर बघा, आता यातले कुठलेही पॉइंट्स राहिलेले नाहीयेत, मी सगळे कव्हर केलेले आहेत. What does he make you write? तो तुला काय लिहायला लावतो किंवा तो तुला काय पत्र लिहायला लावतो. हा शेवटचं वाक्य तुम्ही करेक्शन करून घ्या. इथं मी लेटर घेतले, इथं लेटर नका घेऊ, फक्त क्वेश्चन मार्क घ्या. ओके, काय तो तुला काय लिहायला लावतो किंवा भाग पाडतो, राईट? करेक्शन केलेले होतात चुका. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एक आपण कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.